नमस्कार मंडळी, मी जॉनी लिव्हर. चौदा ऑगस्टला शो होणार आहे निगडीला, महाराष्ट्राचे हास्य सम्राट. त्याच्यामध्ये एक सम्राट इथे बसलाय, दिवेश डी महेश, जॉनी रावत आणि सत्यपाल. हे चौघं तुम्हाला हसवायला चौदा तारखेला येणार आहेत आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा बाबा. Wish you all the best. हे लोक फार चांगले आहेत बाबा, यांच्यामुळे आपण आहोत.
Yes yes.
यांना हसवा. मी जितकं तुम्ही हसवतील तितकं आशीर्वाद तुम्हाला मिळेल. <laughs> All the best, God bless. Thank you.
नमस्कार मित्र, नमस्कार नमस्कार नमस्कार. मी आपल्या सगळ्यांच्या जवळचा मित्र, तुमच्या सगळ्यांचा लाडका सिने अभिनेता जॉनी रावत. मित्रांनो, फारच आनंदाची, महत्वाची आणि गोड बातमी देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. आजचा दिवस फार आनंदाचा दिवस आहे. आज चौदा ऑगस्ट. चौदा ऑगस्ट म्हणजे विश्वविख्यात सिने अभिनेता, हास्य सम्राट, king of comedy Johnny Lever सरांचा आज वाढदिवस. मित्रांनो, आज जॉनी भाईंचा वाढदिवस आणि संपूर्ण हास्य कलाकारांतर्फे, विश्वातल्या सर्व स्टँडअप कॉमेडियन नकलाकारांतर्फे जॉनी भाईंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज जॉनी भाईंच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही चार महाराष्ट्राचे हास्य कलाकार, हास्य सम्राट पिंपरीच्या ग दि माडगुळकर नाट्यगृह पुणे येथे आज हास्य सम्राट या कार्यक्रमाचा आयोजन करणार आहोत. आणि आज महाराष्ट्राचे चार हास्य सम्राट म्हणजे टी महेश, दिवेश शिरवणकर, सत्यपाल आणि मी जॉनी रावत, आम्ही चार हास्य सम्राट एकाच रंगमंचावर एकत्र येऊन धमाल मस्ती हंगामा करणार आहोत. संपूर्ण पिंपरी चिंचवड पुण्यातल्या रसिक मायबाप प्रेक्षकांना खदखदून मनमुराद पोट धरून हसायला लावणार आहोत. चला, आजचा हा प्रवास सुरू करू. थेट पुण्याला जाऊ, पिंपरीमध्ये जाऊ, गदी माडगुळकर नाट्यगृहाच्या रंगमंचावर तुम्हाला घेऊन जाणार आहे. तिथे काय घडणार, तिथे काय गमती होणार, किती लोक बघायला येणार, किती लोक भेटायला येणार, हे सगळं काही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला.
Thank you very much. Thank you. नमस्कार. आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो.
जोरदार तालियां. हम तेरे बिना भी रह नहीं सकते.
काही
यार राजू, ये मेरा शाहरुख, मेरा सलमान, मेरा नागार्जुन, मेरा ऋतिक रोशन. आए रे चिकने, पैसा देना रे. बोले शाहरुख, सलमान, नागार्जुन, ऋतिक ठीक है, चिकने. बोले जे काम सहा वर्ष फेअर अँड लवली नाही केलं ते सहा सेकंड मध्ये करून टाकलं. मी पण खुश झालो. हाय रे मुझे चिकने कहा तू भी अंगार है. काय म्हणालो मी? हाय रे मुझे चिकने कहा तू भी अंगार है. तो बोला हाय रे वैसे वो परेशान करे बाकी भंगार है. ज्यादा टाइम का गोटे मत कर राजू, आजा ये बाजू पैसा देणार है. त्याला पाच रुपये दिले तर नाराज झाले. इतना तारीख ऐसे पाच रुपये दिया. तर काले फुकट शाहरुख सलमान बोला तू तो सदाशिव अमरापूरकर है. धन्यवाद. अरे बापरे. हम्म. रूपाची खाणं नजरेचं बाणं, रूपाची खाणं नजरेचं बाणं, तेरे का मला मारते चकरा, इकडून तिकडून मारते चकरा. आवरा की इज्जत करता इसलिए चुपचाप बोल रहा मैं, नहीं तो बहुत डेंजर आदमी मैं, डेंजर बोलता एक नंबर का भयंकर आदमी मैं. हे शांत भाई, बचपन में स्कूल में तू और मैं कबड्डी खेलते थे. कबड्डी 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 के चक्कर में कब बड़ी हो गए पता भी नहीं चला.
फार बरं वाटतं पुण्यामध्ये कार्यक्रम करताना, कारण पुण्यातले प्रेक्षक एवढे सुज्ञ आहेत, एवढे हुशार आहेत, त्यांना विनोद कळाला नाही तर मागे येऊन विचारतात.
काय बोलला परत बोल.
तुम्ही सगळे हुशार प्रेक्षक आहात, कारण माझे काही विनोद असे असतात की लोकांना कळत नाहीत पटकन.
आंघोळ करताना.
तुम्ही मला बऱ्याचदा टीव्हीवर पाहिले, चला हवा येऊ द्या, कॉमेडीची बुलेट ट्रेन, हास्य जत्रा, हास्य सम्राट, हे तर काहीच नाही, जय जय महाराष्ट्र. टीव्हीचं प्रत्येक चॅनल, प्रत्येक चॅनलवर तुम्ही मला पाहिलंय. फक्त एकच चॅनल असं होतं जिथे मी आलो नाही कधी, डिस्कवरी. काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना उशिरा कळतात, आणि काही विनोद असे असतात लोक घरी गेल्यानंतर हसतात,
आंघोळ आंघोळ काय बोलला होता
आणि काही विनोद असे असतात लोक सकाळी आठवून आठवून बाथरूम मध्ये उघडे नाके हसतात.
आंघोळ करताना?
मित्रांच्या फार गप्पा आहेत, मित्रांच्या फार गप्पा होतात. मित्रांच्या गप्पा ऐकताना त्यातून काही काही विनोद निघतात. परवा माझा एक मित्र भेटला, मन्या, फार चांगला मित्र आहे माझा. त्याला म्हणालो, अरे मन्या, ते पक्या कुठे?
अरे पक्क्याचं काही विचारू नकोस.
बोलो का?
अरे पक्या आहे ना आपला पक्या, त्याला एक आयफोन पाहिजे होता.
हो का? मग
मग काय पैसेच नव्हते त्याच्याकडे.
मग
मग तो आजीला म्हणाला, आजी मला पैसे दे, मला एक आयफोन घ्यायचा आहे. आजी म्हणाली, मेल्या माझ्याकडे पैसे नाहीत, तुला जर एक आयफोन पाहिजे ना तुझी एक किडनी विक आणि आयफोन घे.
मग
मग काय, आजीने सांगितल्याप्रमाणे त्याने आयफोन घेतला. पण त्याच्याकडे एक नाही, आता दोन आयफोन आहेत, पण आजी नाही.
आजीच्याच विकल्या.
मी सांगितलं की माझे काही विनोद लोकांना कळतात, काही नाही कळत. दादा कोंडके आणि निळू फुले, मी हा विनोद बऱ्याच ठिकाणी मांडलाय, बऱ्याच लोकांना कळालाय, बऱ्याच लोकांना नाही कळालाय. तुम्ही सगळे सुज्ञ हुशार प्रेक्षक या ठिकाणी बसलात.
बाईच्या कानात झुमका.
आता थोड्या वेळापूर्वी दादा कोंडके, अशोक सराफ वगैरे आवाज तुम्ही ऐकले. तुम्ही माझ्या आवाजाकडे लक्ष न देता माझ्या विनोदाकडे लक्ष द्या, तर तुम्हाला मजा येईल. दादा कोंडके आणि निळू फुले एकदा चुकून बायकांच्या पार्टीत गेले. दादा कोंडके आणि निळू फुले चुकून बायकांच्या पार्टीत गेले तर दादांना पहिल्यांदा कळलं की बायकांची पण एक पार्टी असते, ज्याला बायका किट्टी पार्टी असं काहीतरी म्हणतात. त्या किट्टी पार्टीमध्ये गेल्यानंतर सवयीप्रमाणे एका सुंदर बाईला पाहिल्यावर दादा कोंडके निळू भाऊंना म्हणाले,
हळू. या मायला.
नाही भाऊ, या बाईच्या कानामध्ये जे झुमके आहेत ना झुमके, त्याच्या मायला ते कुणी दिले माहित आहे? मी दिले मी. आणि या बाईने जे नाकामध्ये नथ घातली, वा वा वा, त्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी. आणि या बाईने जे अंगावर कोरी करकरी साडी नेसली ना, त्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी. दादांचं बोलणं झाल्यानंतर निळूभाऊ दादांना हळूच म्हणाले,
पण दादा, तुला हे माहिती का या बाईच्या हातामध्ये जे मूल आहे,
खरंच हुशार प्रेक्षक आहे. तुम्हाला विनोदाची व्याख्या कळते, खूप एन्जॉय करता तुम्ही, फार बरं वाटतं.
तुम्ही जे करता ते तुम्ही बघत नाही, त्याला आम्ही टिपतो. एखादा माणूस जेवत असला,
आपल्याला डोळ्याने दिसतं तो जेवतोय, डोळ्याने दिसतं तरी लोकांना विचारायची सवय असते, विनोद कसे निघतात.
काय का जेवतोय का?
एखादा माणूस जेवत असला, आपण बघतो तो जेवतोय, तरी लोक विचारतात
जेवतोय का?
काय जेवतोय काय?
एवढ्या वाजवू नको, जेवतोय. एखादा माणूस झोपलेला असला, दिसतो तो झोपलाय, नाईट शिफ्ट करून कोणतरी बिचारा ड्युटी करून आलाय, रात्री झोपला बेडरूम मध्ये, आणि काही लोक असतात डायरेक्ट बेडरूम मध्ये घुसतात, उठवतात झोपलेल्या माणसाला आणि विचारतात
झोपलाय का?
हे तर काहीच नाही. एका माणसाचं प्रेत चालू होतं,
मेला वाटतं.
अफाट गर्दी. ज्या माणसाने खांदा दिला होता त्यालाच एकाने विचारलं,
मेला काय?
मेला काय?
त्याला झोपायची सवय, आम्हाला फिरवायची.
तो म्हणाला त्याला झोपायची सवय, आम्हाला फिरवायची.
मित्रांनो, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमचा अभिप्राय, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.